नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान डिझाईनचं मिनी मंगळसूत्र बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी छोटे गोल्डन मणी घेतलेले आहे. ती मीडियम साईजचे गोल्डन मणी, स्क्रू मंगळसूत्राचे दोन वाटे आणि मोठे मणी मध्ये घालण्यासाठी हे चार मणी घेतलेले आहेत. ती काळे मणी लागणार आहेत बारीक साईजचे आणि मीडियम साईजचे काळे मणी लागणार आहेत. तर आपण बनवायला सुरुवात करूयात. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहे ती डबल करून आणि त्याला ज्वेलरीच्या सुया बांधून घेतलेल्या आहे ती. तर सुरुवातीला आपल्याला स्क्रू ओवून घ्यायचा आहे. तर स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला ओवून घ्यायचा आहे. स्क्रू असल्यास काय होतं, आखूड जरी झालं तरी आपल्याला ते काढून आणि मग घालता येतं, म्हणून प्रत्येक मंगळसूत्राला मी स्क्रू लावते. आणि परत आपल्याला ह्या दोन जो पदर आहेत ते अलग करून घ्यायचे आहे ती. आता यानंतर मागच्या साईडला आपल्याला दोन्ही पदरांमध्ये काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती आणि मग आपण डिझाईन बनवायला चालू करणार आहोत. तर मिनी मंगळसूत्र म्हटलं की ते तारेमध्ये असतं, परंतु आपल्याकडे कसं घरच्या घरी तार न वापरता मण्यांमध्ये कसं छान वळता येईल असं बनवायचं आहे. तर हे बघा, यानंतर आपण डिझाईन बनवायला सुरू करूयात. तर दोन्ही पदरांमध्ये सेमच मणी टाकून घ्यायची आहे ती. हे बघा, आता इथे मी एक एक मणी गोल्डन साईजचा जो बारीक मणी आहे तो एक एक मणी दोन्ही पदरांमध्ये टाकलेला आहे आणि इथे जो काळा मणी आहे तो मोठा. तर या ह्या साईडचा जो पदर आहे त्या पदराची सुई आपल्याला याच्यामधून काढायची आहे. हे बघा, ह्या मण्यांमधून आणि व्यवस्थित आपल्याला पदर खेचत न्यायची आहे ती अशा पद्धतीने. यानंतर परत आपल्याला एक एक मणी साईडला गोल्डन टाकून घ्यायचे आहे आणि आता इथे मध्ये मी काळा टाकलेला आहे, यानंतर हा गोल्डन टाकायचा आहे. तर ह्या गोल्डन मण्यामधून आपल्याला परत सुई अशी काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं पदर खेचून घ्यायची आहे ती. आता गोल्डन मण्यानंतर परत आपल्याला काळा मण्यांमधून सुई घालायची आहे. तर एक गोल्डन आणि एक काळा असे घ्यायचा आहे, म्हणजे ती डिझाईन छान दिसते. हे बघा, आता असंच पुढं बनवून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, आता इतके मणी वळून झाल्यानंतर आपल्याला मीडियम साईजचे गोल्डन मणी टाकून घ्यायची आहे ती आणि त्यानंतर आपल्याला मंगळसूत्राची वाटी वळून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे ती. इथे मध्ये लाल मणी वापरला तरी पण चालेल. मी इथे सोनेरी कलरचा मोठा मणी टाकलेला आहे आणि हे आपल्याला वळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आता जसं आपण ह्या साईडला वळवलेलं आहे ना तसंच इकडे वळून घ्यायचं आहे. हे चार मणी इकडे टाकून परत मग आपल्याला ही जी डिझाईन आहे ती बनवून घ्यायची आहे. तर हे काय मी दाखवत नाही, अशा पद्धतीने मी इकडची साईड कंप्लीट करून घेते पूर्ण. सुंदर अशी मिनी मंगळसूत्राची डिझाईन तयार झालेली आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर खूप साऱ्या डिझाईन मी अशा म मिनी मंगळसूत्राच्या बनवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघत जा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.